सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा, तर या जिल्ह्यांसाठी हवामान खात्याचा अलर्ट. राज्यात आगामी काही दिवसांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून भारतीय हवामान खात्याने कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. या भागांमध्ये ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचे प्रमाण वाढेल असा अंदाज वर्तवला आहे. कोकण भागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा इशारा दिला आहे. मुंबईतही पावसाच्या सततधारा सुरू राहण्याचा आणि काही भागात जोरदार सरींचा अंदाज व्यक्त केला आहे. मुंबईकरांनी जलतरण तलावासह सखल भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता लक्षात घेऊन सावध राहावे असा सल्ला देखील देण्यात आला आहे. अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या परिसरात धुक्यामुळे आणि पावसामुळे वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. विदर्भातही पावसाची तीव्रता वाढण्याचे संकेत आहेत. नागपूर, अकोला, चंद्रपूर, यवतमाळसह काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने या भागासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. शेतकऱ्यांना पेरणीचे काळजीपूर्वक नियोजन करण्याचे आवाहनही केले जात आहे. पिकांचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. याच दरम्यान मराठवाड्यात औरंगाबाद, बीड, लातूर, परभणी, नांदेड आदी भागात काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. काही भागात मेघगर्जनेसह सरी पडण्याची शक्यता असून विजांच्या कडकडाटामुळे नुकसान होऊ नये म्हणून नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.